आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय: परमेश्वर कबीरजींद्वारे काशी शहरामध्ये भोजन भंडारा म्हणजे लंगर धर्मयज्ञाची व्यवस्था करणे. शेख तकी सर्व मुसलमानांचा प्रमुख अर्थात मुख्य पीर होता, जो आधीपासूनच परमेश्वर कबीरजी यांच्यावर खार खाऊन होता, अर्थात अगोदरपासूनच ईर्ष्या करत होता. सर्व ब्राह्मण तसेच मुल्ला काजी व शेख तकीने मजलिस म्हणजे मीटिंग करून षडयंत्राअंतर्गत योजना बनवली की कबीर निर्धन व्यक्ती आहे, याच्या नावाने पत्र पाठवून द्या की कबीरजी काशीमध्ये खूप मोठे शेठ आहेत. त्यांचा पूर्ण पत्ता आहे कबीर पुत्र नूर अली अन्सारी, विणकरांची कॉलनी, काशी शहर. कबीरजी 3 दिवसांचा धर्म भोजन भंडारा करतील. सर्व साधुसंत आमंत्रित आहेत. दररोज प्रत्येक भोजन करणाऱ्याला एक दोहर म्हणजे जी त्या काळाची सर्वात महाग घोंगड्यांपैकी मानली जात होती, एक मोहर म्हणजे 10 ग्रॅम सोन्याचे बनलेली गोलाकार मोहर दक्षिणा देतील. दररोज जो जितक्याही वेळा भोजन करेल कबीर त्याला तितक्या वेळा दोहर तसेच मोहर दान करेल. भोजनामध्ये लाडू, जिलेबी, हलवा, खीर, दहीवडे, मालपुडे, रसगुल्ले इत्यादी मिष्ठान्ने खायला मिळतील. कोरडा शिधा म्हणजे पीठ, तांदूळ, डाळ इत्यादी कोरडे जे विना शिजवलेले तूप साखर सुद्धा दिला जाईल. एक पत्र शेख तकीने आपल्या नावावर तसेच दिल्लीचा बादशाह सिकंदर लोधीच्या नावावर सुद्धा पाठवले. निश्चित दिवसाच्या अगोदरच्या रात्रीच साधू संत भक्त एकत्रित होऊ लागले. दुसऱ्या दिवशी भंडारा होणार होता. परमेश्वर कबीरजी यांना संत रविदासजी यांनी सांगितले की तुमच्या नावाचे पत्र घेऊन जवळपास 18 लाख साधू संत व भक्त काशी शहरामध्ये आले आहेत, भंडारा खाण्यासाठी आमंत्रित आहेत. कबीरजी, आता तर आपल्याला काशी सोडून कुठे दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल. कबीरजी तर अंतर्यामी होते, तरी देखील अभिनय करत होते. म्हणाले, रविदासजी, झोपडीच्या आत बस, साखळी लावून घे, आपोआप झक मारून निघून जातील, आपण बाहेर निघायचेच नाही. परमेश्वर कबीरजी आपल्या राजधानी सत्यलोकमध्ये पोहोचले. तिथून 9 लाख बैलांवर गाढवावर ठेवतात त्याच प्रकारचे पोते म्हणजे थैली ठेवून त्यामध्ये शिजवलेले सर्व सामान भरून तसेच कोरडे सामान म्हणजे तांदूळ, पीठ, साखर, डाळ, तूप इत्यादी भरून पृथ्वीवर उतरले. सत्यलोकातूनच सेवादार आले. परमेश्वर कबीरजी यांनी स्वतः बंजाऱ्याचे रूप बनवले आणि आपले नाव केशव सांगितले. दिल्लीचा सिकंदर बादशहा तसेच त्याचा धार्मिक पीर शेख तकी सुद्धा आला. काशीमध्ये भोजन भंडारा सुरू होता. सर्वांना प्रत्येक भोजनानंतर एक दोहर तसेच एक मोहर म्हणजे 10 ग्रॅम सोने दक्षिणा दिली जात होती. अनेक बेईमान संत तर दिवसात 4-4 वेळा भोजन करून चारही वेळा दोहर तसेच मोहर घेत होते. काही कोरडा शिधा म्हणजे तांदूळ, साखर, तूप, डाळ, पीठ सुद्धा घेत होते. हे सर्व पाहून शेख तकीचा चेहरा रडवेला झाला. तो राजा सिकंदर लोधी बरोबर त्या तंबूमध्ये गेला, ज्यामध्ये केशव नावाने स्वतः कबीरजी वेश बदलून बंजारा म्हणजे त्या काळातील व्यापाऱ्यांना बंजारा म्हणत असत याच्या वेशात बसले होते. राजा सिकंदर लोधीने विचारले, तुम्ही कोण आहात? काय नाव आहे? आपला कबीरजी यांच्याशी काय संबंध आहे? केशव रूपात बसलेले परमात्माजी म्हणाले, माझे नाव केशव आहे, मी बंजारा आहे. कबीरजी माझे लंगोटी यार आहेत. मला त्यांचे पत्र आले होते की एक छोटासा भंडारा म्हणजे भोजन करवण्याचे आयोजन म्हणजे लंगरचे आयोजन करायचे आहे, काही सामान घेऊन या. त्यांच्या आदेशाचे पालन करण्यासाठी सेवक हजर आहे. भंडारा सुरू आहे. शेख तकीच्या छातीत धस झाले व तो जमिनीवर बसला. जेव्हा हे ऐकले की एक छोटासा भंडारा करायचा आहे जिथे 18 लाख व्यक्ती भोजन करण्यासाठी आले आहेत, प्रत्येकाला दोहर तसेच मोहर आणि पीठ, डाळ, तांदूळ, तूप, साखर सुद्धा कोरड्या शिधा रूपात दिला जात आहे. याला छोटासा भंडारा म्हणत आहेत. पण तो ईर्षेच्या अग्नीमध्ये जळत विश्रामगृहामध्ये निघून गेला, जिथे राजा थांबलेला होता. सिकंदर लोधीने केशवला विचारले, कबीरजी का नाही आले? केशवने उत्तर दिले की त्यांचा सेवक इथे बसलेला असताना त्यांना त्रास घेण्याची काय आवश्यकता? जेव्हा इच्छा होईल येतील. हा भंडारा तर 3 दिवस चालणार आहे. सिकंदर लोधी हत्तीवर बसून अंगरक्षकांच्या सोबत कबीरजी यांच्या झोपडीजवळ गेले. हत्तीवरून उतरून राजाने दरवाजा वाजवला. म्हणाला, परवरदिगार, दरवाजा उघडा, तुमचा मुलगा सिकंदर आला आहे. कबीर परमेश्वरजी म्हणाले, हे राजन, काही व्यक्ती माझ्या मागे लागले आहेत. दररोज काही ना काही नवीन षडयंत्र रचून त्रास देतात. आज खोटे पत्र टाकून लाखो व्यक्ती बोलावले आहेत. मी निर्धन विणकर कपडे विणून कुटुंबाचे पोषण करीत आहे. माझ्याकडे भोजन भंडारा म्हणजे लंगर करण्यासाठी तसेच दक्षिणा देण्यासाठी पैसे नाहीत.
मी रात्री कुटुंबासहित काशीनगर सोडून कुठे दूर ठिकाणी निघून जाईन. मी दरवाजा उघडणार नाही. सिकंदर सम्राट म्हणाला, हे कादिर अल्लाह म्हणजे समर्थ परमात्मा, मी आपल्याला ओळखले आहे. तुम्ही मला भ्रमित करू शकत नाही. तुम्ही चौकातील खुल्या जागेवर कसा भंडारा सुरू केला आहे? तुमचा मित्र केशव आला आहे, अपार खाद्य सामग्री आणली आहे. लाखो लोक भोजन करून तुमचा जय जयकार करीत आहेत, तुमचे दर्शन घेऊ इच्छितात. एकदा दार उघडून आपल्या सेवक सिकंदरला दर्शन तरी द्या. कबीरजी संत रविदासजी यांना म्हणाले की उघडा दरवाजा. दरवाजा उघडताच सिकंदर राजाने जोडे काढून मुकुटासहित दंडवत प्रणाम केला. मग काशीमध्ये सुरू असलेल्या भोजन भंडाऱ्यामध्ये येण्याची विनंती केली. जेव्हा कबीर परमात्मा झोपडीतून बाहेर निघाले तर आकाशातून सुंदर मुकुट आला आणि परमात्मा कबीरजी यांच्या डोक्यावर सुशोभित झाला. तसेच आकाशातून सुगंधित फुलांचा वर्षाव सुरू झाला. राजाने कबीर परमात्मा यांना हत्तीवर चढण्याची प्रार्थना केली. कबीरजी यांनी रविदासजी यांना सोबत घेतले. राजा, रविदासजी तसेच परमात्मा कबीरजी तिघेही हत्तीवर बसून भंडाऱ्याच्या ठिकाणी आले. सर्वांशी कबीर शेठ यांचा परिचय करून दिला. तसेच केशव रूपात स्वतः डबल रोल करून उपस्थित संत भक्तांना प्रश्न उत्तर करून सत्संग ऐकवला, जो 24 तासापर्यंत चालला. अनेक लाखो संतांनी आपली चुकीची भक्ती सोडून कबीरजी यांच्याकडून दीक्षा घेतली, आपले कल्याण करवले. भंडाऱ्याच्या समाप्तीनंतर जेव्हा उरलेले सर्व सामान व तंबू बैलांवर ठेवून चालू लागले, त्यावेळी सिकंदर लोधी राजा तसेच शेख तकी, केशव आणि कबीरजी एका जागेवर उभे होते. सर्व बैल तसेच सोबत आणलेले सेवक जे बंजाऱ्यांच्या वेशभूषेमध्ये होते ते गंगा पार करून निघून गेले. काही वेळानंतर राजा सिकंदर लोधी केशवला म्हणाला, तुम्ही जा, तुमचे बैल तसेच सोबती जात आहेत. जिकडे बैल आणि बंजारे गेले होते तिकडे राजाने पाहिले तर कोणीच नव्हते. आश्चर्यचकित होऊन राजाने विचारले, कबीरजी, ते बैल व बंजारे इतक्या लवकर कुठे निघून गेले? त्याच वेळी पाहता पाहता केशव सुद्धा परमेश्वर कबीरजी यांच्या शरीरात सामावले. एकटे कबीरजी उभे होते. सर्व माजरा म्हणजे रहस्य समजून सिकंदर लोधी राजा म्हणाला की, कबीरजी, ही सर्व लीला आपलीच होती. आपण स्वतःच परमात्मा आहात. शेख तकीच्या तर तनामनात ईर्षेची आग लागली. म्हणू लागला, असले भंडारे आम्ही शेकडो करू शकतो. हा काय भंडारा केला आहे? मृत्यभोज केला आहे.
महोच्छा त्या अनुष्ठानास म्हणतात जे कोण्या गुरुद्वारे एखाद्या वृद्धाची मुक्ती करण्यासाठी लादले जाते, त्यासाठी सर्व निकृष्ट सामान वापरले जाते. जगजोनार करणे त्या अनुष्ठानास म्हणतात जे विशेष आनंदाच्या प्रसंगी केले जाते, ज्यामध्ये अनुष्ठान करणारा मोठ्या मनाने खर्च करतो. संत गरीबदासजी यांनी म्हटले आहे की गरीब कोई कह जग जोनार करी है, कोई कहे महोछा, बडे बडाई किया करे गाली काढे ओछा. शब्दार्थ, त्या सहभोजनास म्हणजेच भोजन भंडाऱ्याला पाहून सभ्य व्यक्ती तर म्हणत होते की मेजवानी म्हणजे मोठ्या मनाने धर्मासाठी पैसा खर्च करून धर्माचे कार्य केले आहे, म्हणजे धर्मयज्ञ करून अन्नदान केले आहे, अर्थात जेव घातले आहे. जे अहंकारी दुष्ट व्यक्ती होते ते म्हणत होते की महोच्छा केला आहे, म्हणजे मन मारून कमी खर्चात भंडारा केला आहे. सारांश, कबीरजी यांनी भक्तांना उदाहरण दिले आहे की जर तुम्ही माझ्याप्रमाणे मनापासून भक्ती कराल तसेच प्रामाणिकपणाने निर्वाह कराल तर परमात्मा तुमची अशी मदत करतात. भक्त हाच खरा शेठ अर्थात धनवान आहे. भक्ताजवळ दोन्ही धन आहे. संसारामध्ये जे पाहिजे ते ही धन भक्ताजवळ असते, तसेच सत्य साधनारूपी धन सुद्धा भक्ताजवळ असते.